अनेक इतिहासकारांनी इतिहास लिहिला, नाटकं लिहिली, पण हे लिहिताना आपली मतं त्यात मांडायला ते विसरले नाहीत आणि त्यामुळं इतिहासाचं विकृतीकरण झालं आणि थोर महापुरुषांचा इतिहासच बदलण्याचा प्रयत्न झाला. तसाच इतिहास छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्याबद्दल लिहिण्याचा सुद्धा अनेकांनी प्रयत्न केला आणि इतिहासाचं विकृतीकरण होऊन संपूर्ण समाजाला चुकीचा इतिहास सांगितला गेला. पण एक नाव असं होतं ज्यांनी आपल्या आयुष्यात साठपेक्षा जास्त पुस्तकं लिहिली. आपला भारत देश सोडून एकोणीसशे वीसच्या काळात ते इंग्लंडला गेले आणि इंग्लंडला जाऊन इंग्लंडच्या म्युझियममध्ये त्यांनी एक चित्र पाहिलं आणि त्यांना धक्काच बसला. आजपर्यंत कुणीच न पाहिलेलं ते चित्र होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. म्हणजे शिवाजी महाराजांचा अधिकृत प्रतिमा ज्याला आपण म्हणू किंवा फोटो म्हणू असा तो होता आणि ते चित्र शोधण्याचं काम केलं वासुदेव सीताराम बेंद्रे यांनी. आणि याच माणसानं खरा इतिहास लोकांच्या समोर मांडला आणि तो इतिहास होता छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल. आज आपण नक्की जाणून घेऊया वासी बेंद्रे या इतिहासकारानं, या लेखकानं लिहिलेला छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल खरा इतिहास काय होता आणि लोकांच्या पुढं जी व्यक्तिरेखा चुकीच्या पद्धतीनं मांडण्यात आली होती ती पुसून वासी बेंद्रे यांनी खरा इतिहास लोकांच्या समोर कसा आणला. नमस्कार, मी नितीन शिंदे Bol bindas आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सुप्रसिद्ध इतिहासकार वासी बेंद्रे यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे चौऱ्याण्णवचा. त्यांचं प्राथमिक शिक्षण कुलाबा जिल्ह्यातील पेणमध्ये झालं. इंग्रजीत चौथी ते मॅट्रिकपर्यंत मुंबई येथील विल्सन हायस्कूलमध्ये शिकलेल्या वासी बेंद्रे यांनी त्या काळी परीक्षेसाठी सोळा वर्ष वयाची अट होती. त्यामुळे घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे चौदाव्या वर्षीच त्यांना जे I P academy बिनपगारी नोकरी पत्करावी लागली. तिथे तीन महिन्यात ते टंकलेखन शिकले आणि लघुलेखनाचा कोर्स पूर्ण करून अल्बेन ब्रदर्समध्ये ते नोकरी लागले. त्र्याण्णवमध्ये म्हणजे वयाच्या एकोणीसाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी लघुलेखन परीक्षेत पहिल्या नंबरने सुवर्णपदक पटकावत उत्तीर्ण झाले आणि त्यांच्यापुढं नोकऱ्या आता चालून आल्या. पण बेंद्रे यांनी शिक्षण खात्यामध्ये स्थायिक होण्याचं मनाशी पक्क केलं होतं. त्यात महाराष्ट्राचा सतराव्या शतकाचा इतिहास हे संशोधनाचं क्षेत्र होतं. बेंद्रे यांनी हे प्रामुख्याने निवडलं. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये शिवशाहीच्या इतिहासाचा प्रास्ताविक खंड साधन चिकित्सा हा त्यांचा पहिला ग्रंथ प्रसिद्ध झाला. सरकारी नोकरीत असून देखील जे पी कॉन्व्हंटन यांच्या पाठिंब्यामुळे ते इतिहास क्षेत्रात आले. सरकारी नोकर तर ते होतेच, स्टेनोग्राफरने होते आणि भारत इतिहास मंडळाशी संलग्न देखील होते. विका राजवाडे यांना गुरुस्थानी मानून संशोधनाचं काम त्यांनी हाती घेतलं.
बेंद्रे यांचं कार्य, चिकाटी आणि इतिहास विषयाचा त्यांचा अभ्यास बघून एकोणीसशे अडतीसमध्ये मुंबईचे माजी गव्हर्नर लॉर्ड बेब्रॉन यांच्या इच्छेवरून वासी बेंद्रे यांना खास शिष्यवृत्ती देऊन हिस्टॉरिकल रिसर्च स्कॉलर म्हणून इतिहास संशोधनासाठी युरोप आणि इंग्लंडला पाठवलं. जेव्हा लंडनमधील मराठ्यांच्या इतिहासाची साधनं तपासण्याची आणि ती संकलित करण्याची संधी बेंद्रे यांना मिळाली, तेव्हा अशी साधनं तपासत असताना त्यांना मराठ्यांच्या इतिहासाच्या दृष्टीनं किंवा महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाचा ठेवा मिळाला. तो ठेवा तो म्हणजे एकोणीसशे तेहतीस साली शोधलेलं आणि प्रसिद्ध झालेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र, म्हणजेच शिवाजी महाराजांचा आत्ताच्या काळातला आपण फोटो म्हणू किंवा त्यांचं चित्र असेल. एकोणीसशे तेहतीस सालापर्यंत महाराजांचं चित्र म्हणून इब्राहिम खान नावाच्या एका परकीय व्यक्तीचित्र ओळखलं जायचं. इतिहासविषयक पुस्तकातून ते छापलंही जायचं. हे चित्र मनोजी ह्या चित्रकाराच्या संबंधित होते. संदर्भहीन असे महा महाराजांचे चित्र समाजात तयार झाले. पण इतिहासकार वासी बेंद्रे यांनी शोधलेलं चित्र एका डच चित्रकाराने तत्कालीन गव्हर्नर व्हॅलेंटाईन यांच्या सांगण्यावरून काढलेलं चित्र होतं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांची अधिकृत प्रतिमा म्हणून आज सर्वत्र ज्या छायाचित्राला मान्यता मिळाली ते छायाचित्र इतिहासकार वासी बेंद्रे यांनी आपल्या परदेश दौऱ्यात हस्तगत केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र शोधून काढल्यानंतर त्यांनी केलेलं उल्लेखनीय कार्य म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र. पूर्वीच्या ऐतिहासिक नाटकांचा विचार केला तर बहुतांशी बखर वाङ्मयांच्या आधारे, ऐकीव आणि परंपरागत चालत आलेल्या माहितीच्या आधारे अनेक लेखकांनी कल्पनेवर छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र रंगवलेलं होतं आणि अशीच कल्पना विलास रंगवून अनेक पुस्तकं लिहिली गेली. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर मराठी नाटकं अनेक प्रसिद्ध झाली. त्यातील बहुतेक नाटकात नाटककारांनी छत्रपती संभाजी महाराज यांची नकारात्मक भूमिका दाखवण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात वासी बेंद्रे यांचं लक्ष एकोणीसशे अठरा पासून वेधलं गेलं. यासाठी ते कुठेही असोत साधने जमवायचे, म्हणजे कागद जमवायचे, पुस्तकं जमवायचे, माहिती जमवायचे. अनेक अडीअडचणीत वर मात करून परदेशात सुद्धा शोध घेऊन या विषयासंबंधीची हजारो साधने त्यांनी एकत्रित केली आणि त्यावर आधारित असा संभाजी महाराजांचा चरित्र ग्रंथ एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये लिहून त्यांनी पूर्ण केला. म्हणजे त्यांची सुमारे चाळीस वर्ष या विषयासाठी खर्च पडली. या ग्रंथाने समाजात विलक्षण खळबळ उडाली. एकोणीसशे साठमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे खरे चरित्र सगळ्यांसमोर प्रसिद्ध झालं. या ग्रंथानं समाजात आणि महाराष्ट्र इतिहास संशोधन क्षेत्रात वासी बेंद्रे यांचं नाव संभाजी महाराजांच्यावरील प्रदीर्घ संशोधन आणि संभाजी महाराजांची नवी प्रतिमा उभे करणारे म्हणून प्रसिद्ध झाले. छत्रपती संभाजी महाराजांच्या साधनांच्या संशोधनादरम्यान बेंद्रे यांनी यासाठी ऐतिहासिक कागदपत्राचा चिंटोरा सुद्धा दुर्लक्षित केला नाही.
या चरित्रामुळे स्वाभिमानी, धर्मनिष्ठ, पराक्रमी, संस्कृत जाणकार अशा छत्रपती संभाजीराजांच्याबद्दल सर्व गैरसमज दूर झाले. अभ्यासकांना पुन्हा अभ्यास करायला त्यांनी भाग पाडलं. कलाकृतीत छत्रपती संभाजी महाराजांचं खरं व्यक्तिमत्व समोर यायला सुरुवात झाली. या नव्या कलाकृतीबरोबर नव्या इतिहास अभ्यासकांना अधिक वाव मिळाला. शिवपुत्र संभाजी सारख्या पी एच डीच्या ग्रंथासाठी सो डॉक्टर कमल गोखले असतील यांनी संशोधनासाठी बेंद्रे यांच्या संशोधनाचा आधार घेतला. एवढंच नाही तर वासी बेंद्रे यांनी संत वाङ्मयाचाही गाढा अभ्यास होता. संत तुकाराम महाराजांच्याबद्दलही त्यांनी केलेलं संशोधन फार मोलाचं आहे. तुकाराम महाराजांचं चरित्र तसेच त्यांच्या काव्याचे समालोचन करणारे ग्रंथ यापूर्वी अनेक अभ्यासकांनी लिहिले होते. पण तुकोबांच्या गाथेत तीन गुरूंचा नामोल्लेख करणाऱ्या केवळ एका अभंगाच्या आधारे त्यांचा साधार शोध घेण्याचा प्रयत्न एकट्या बेंद्रे यांनी केला. अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे शहाऐंशी अशी नव्वद वर्षाची त्यांच्या आयुष्याची वाटचाल. पण बेंद्रे यांना या संपूर्ण आयुष्यात हे एवढं आयुष्यसुद्धा कमीच पडलं असं म्हणावं लागेल. कारण एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांनी शिवचरित्र आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये म्हणजे त्यांच्या वयाच्या ऐंशीव्या वर्षी सुमारास राजा महाराजांचं चरित्रसुद्धा त्यांनी प्रकाशित केलं. आपली शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि एकूणच शिवाजी महाराजांच्याबद्दलची निष्ठा त्यांनी सिद्ध केली. आपल्या कामावर इतकी निष्ठा असणारे वासी बेंद्रे यांनी आपल्या आयुष्यात चोपेर वाचन आणि अखंड लेखन करण्याचं व्रत शेवटपर्यंत पाळलं. आधुनिक महाराष्ट्राच्या घडणीत इतिहास संशोधक वासुदेव सीताराम बेंद्रे यांचा वाटा फार मोठा आणि अतिशय मोलाचा असा आहे. बेंद्रे यांचे ध्येय, जिद्द आणि धडपड मात्र आपल्या सर्वांना सदा सर्व काळ प्रेरणा देतच राहील, यात शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट लाईक करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.